श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. हो, त्याच विषयी आहे. भरपूर जणांच्या अशा कमेंट्स होत्या की ताई लग्न जमण्यासाठी उपाय सांग, आणि जो उपाय आम्ही आमच्या भावासाठी, बहिणीसाठी, त्याचप्रमाणे आमच्या मुलासाठी किंवा आम्ही आमच्या नातवासाठी करू शकू असा काहीतरी उपाय सांग. कारण कसं आहे, आजकालचं कलियुग आहे. कलियुगामध्ये हे जे उपाय आहेत, ह्या ज्या सेवा आहेत, त्यांच्यावरती मुलांचे मुलींचे विश्वास बसत नाहीत. आणि अक्षरशः बहीण भावंड म्हणा, त्याचप्रमाणे आजी आजोबा म्हणा, आई वडील म्हणा, अक्षरशः थकून जातात, तरीही मुलांचं लग्न जमून येत नाही. अगदी मुलांची वय 30-35 वर्ष झालेले आहेत तरीही लग्न जमत नाही. तर त्यासाठी एखादा उपाय सांग, जो उपाय मुलं न करता आम्ही स्वतः करू शकतो असा काहीतरी उपाय सांग. काही बहिणी आहेत इतक्या कळवळून म्हणतात ना की ताई असा काहीतरी उपाय सांग की मी माझ्या भावाचं लग्न जमावं म्हणून, किंवा काही भाऊ आहेत, भाऊ पण म्हणतात की ताई असा काहीतरी उपाय सांग की आम्ही आमच्या बहिणीसाठी करू, जेणेकरून आमच्या बहिणीचं लग्न जमेल. आजी आजोबा आहेत ते पण सांगतात की ताई असा काहीतरी उपाय सांग, नाही का. तर असा साधा सोपा असा उपाय घेऊन आलेले आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही वारी करू शकता. कोणत्याही वारी म्हणण्यापेक्षा वारच सांगते. मंगळवार, गुरुवार आणि शुक्रवार ह्या 3 वारांपैकी कोणत्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि अगदी साधा सोपा असा उपाय आहे, कोणीही सहजरित्या करेल असा उपाय आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, खूप महत्त्वपूर्ण आहे आणि ह्या उपायाचा खूप जणांना फायदा झालेला आहे. आपले उपाय असे नसतात की इथून तिथून उचलायचे, कोणाचे तरी काहीतरी ऐकायचं आणि तो उपाय तुमच्यापर्यंत आणायचा नाही, असे उपाय नसतात. ज्यांनी कोणी हे उपाय केलेले असतात, ज्यांना कुणाला काहीतरी अनुभव आलेले असतात, मग ते अनुभव आल्याच्या नंतर ती लोकं आपल्याला अनुभव शेअर करतात आणि त्यानंतरच ते उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. असे उपाय आहेत. अगदी 1001% तुम्हाला त्यातून म्हणजे फळ हे मिळणार आणि मिळणारच, आणि तुमची इच्छा पूर्ती होणार आणि होणार, असे हे उपाय आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला सांगते साहित्य काय काय लागणार आहे. साहित्य लागणार आहे तुम्हाला एक नारळ. नारळ हा साल सोलून घ्यायचा नाही, म्हणजे शेंडीसहित सालीसहित घ्यायचा, जो आपण मंदिरामध्ये वाहण्यासाठी वगैरे घेतो किंवा गणपती बाप्पा कलश ज्यावेळेस आपण ठेवतो, कलशावरती ठेवतो, असा नारळ घ्यायचा आहे. पाणी भरपूर असावे नारळामध्ये, असा नारळ घ्यायचा आहे. हिरवा नाही, जो आपण नारळ कलशावरती ठेवतो असा नारळ घ्यायचा आहे. पुन्हा सांगते, लाल कलरचा कपडा लागणार आहे. अर्धा मीटर जर असेल तर अतिउत्तम, किंवा अगदी एवढा घ्यावा की आपल्याला व्यवस्थित प्रकारे तो नारळ त्यामध्ये गुंडाळायचा आहे, व्यवस्थित प्रकारे गुंडाळता येईल इतका मोठा कपडा घ्यावा. कमीत कमी अर्धा मीटर घ्या, अर्धा मीटरमध्ये व्यवस्थित छान असं बांधलं म्हणजे गुंडाळता येईल किंवा बांधता येईल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे कलावा. कलावा तुम्ही 1 मीटरचा कलावा आणा. 1 मीटरचा कलावा आणा. लाल कलरचा कलावा भेटतो, त्याचप्रमाणे लाल आणि पिवळा कलर दोन्ही मिक्स कलरचा भेटतो, किंवा फक्त पिवळ्या रंगाचा म्हटलं तरी भेटतो. तुम्हाला जो कलावा भेटेल तो कलावा तुम्ही घेऊन येऊ शकता.
त्यानंतर ना तुम्हाला दुसऱ्या उपायासाठी लागणार आहे हळकुंड. हळकुंड सर्वांना माहीत आहे, हळकुंड लागणार आहे. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचा कपडा किंवा पिवळ्या रंगाची पोटली जरी असेल तरीही चालेल, ती पोटली लागणार आहे. एवढंच साहित्य तुम्हाला लागणार आहे, दुसऱ्या कोणत्याही साहित्याची गरज नाही. सर्वात प्रथम तुम्ही ज्यावेळेस ही सेवा करणार आहात, ही सेवा तुम्हाला तुमच्या घरामध्येच करायची आहे. ही सेवा करण्यासाठी दुसऱ्या इतरत्र कुठेही जाण्याची गरज नाही. जर बहीण समजा बहिणीचे लग्न झाले आणि भावासाठी, लहान भावासाठी किंवा मोठ्या भावासाठी उपाय करते, तर ती अगदी तिच्या सासरी जरी असेल तर तिच्या सासरवरून जरी हा उपाय केला तरीही चालेल. किंवा मुलगा किंवा भाऊ किंवा नातू लांब कुठेतरी शिक्षणासाठी आहे किंवा जॉबसाठी बाहेर आहे आणि ताई आम्ही घरून उपाय केला तर चालेल का? हो, घरून उपाय केला तरी चालेल. फक्त हा उपाय करताना तुम्हाला पिवळ्या रंगाचीच कपडे परिधान करायचे आहेत, पिवळ्या रंगाचेच वस्त्र परिधान करायचे आहेत, इतर कोणत्याही रंगाचे करायचे नाही. पिवळ्या रंगामध्ये अट्रॅक्शनची पॉवर, त्याचप्रमाणे म्हणतात ना पिवळा रंग हा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण पिवळ्या रंगाला खूप असं महत्त्व देतो, म्हणून पिवळ्या रंगाचंच कपडे आपल्याला परिधान करायचे आहेत, कारण पिवळ्या रंगामध्ये पॉझिटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणात असते, म्हणून पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करा. हातपाय स्वच्छ धुवा, एक आसन घ्या, आसनावरती देवघराच्या समोर बसा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो लाल रंगाचा कपडा घेतलेला आहे, त्या लाल रंगाचा कपडा आधी शुद्ध करून घ्यायचा आहे. शुद्ध कसा करायचा, तर जे गोमूत्र आहे, जे गंगाजल, गोमूत्र आणि गंगाजल जर असेल तर गंगाजल शिंपडा, गंगाजल नसेल तर अगदी गुलाब पाणी जरी शिंपडलं तरी चालेल. ते शिंपडून तो कपडा शुद्ध करून घ्यायचा. कपडा शुद्ध करून झाल्याच्यानंतर नारळाचंही तेच करायचं, गोमूत्र, गुलाबजल किंवा गंगाजल असेल तर तो शिंपडून नारळ शुद्ध करून घ्यायचा. त्यानंतर ना तुम्हाला जो कलावा आहे तो कलावाही ह्याच प्रकारे तुम्हाला शुद्ध करून घ्यायचा. हे झाल्याच्यानंतर तो कपडा घ्यायचा, देवघराच्या समोरच एक छोटासा पाट किंवा चौरंग असेल तर त्या चौरंगावरती तुम्हाला हा कपडा अंथरायचा आहे. कपडा अंथरून झाल्याच्यानंतर त्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवल्याच्या नंतर ना नारळ व्यवस्थित ठेवा, आडवा तिडवा ठेवू नका, व्यवस्थित असा देवघरच्या समोर नारळ ठेवा त्या कपड्यावरती. ते ठेवून झाल्याच्यानंतर व्यवस्थित असा तो कपडा गुंडाळून घ्यायचा आहे पूर्ण असा. समजा हा नारळ आहे तर पूर्ण असा अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा गुंडाळून घ्या. गुंडाळून घेतल्याच्या नंतर तो कलावा आपण आणलेला आहे, हा कलावा 3 वेळा आपल्याला त्या नारळाच्या कपड्याला 3 वेळा असा गुंडाळायचा आहे. एक लक्षात ठेवा, त्या कलाव्याला आपल्याला कुठेही गाठ मारायची नाही. कलावा गुंडाळून झाल्याच्यानंतर ना तो जो कलावा आहे तो आधीचा जो वेढा आहे त्या वेढ्यामध्येच तुम्हाला काय करायचं आहे, दुमडून ठेवायचा आहे, गाठ मारायची नाही. आधीच्या ज्या वेढ्यामध्ये आहे त्या वेढ्यामध्येच उरलेला जो कलावा आहे तो खोचून ठेवायचा आहे, जेणेकरून तो कलाव्याचे जे आपण 3 वेढे घातलेले आहेत ते वेढे सुटणार नाही. व्यवस्थित प्रकार तुम्ही गुंफून ठेवा. हे गुंफून झाल्याच्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, नारळ तिथंच समोर चौरंगावरती ठेवायचा आहे. तारक मंत्र सर्वांना माहिती आहे, तुम्हाला तारक मंत्राचं 11 वेळा पठण करायचं आहे. पुन्हा सांगते, 11 वेळा तुम्हाला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र कोणता आहे? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. हे जे तारक मंत्र आहे, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तारक मंत्र आहे. तारक मंत्राचं तुम्हाला 11 वेळा, कमीत कमी 11 वेळा, जास्तीत जास्त 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा जरी पठण केलं तरीही हरकत नाही. तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुमच्याकडं नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती जरी लावून दिलं, श्रवण जरी केलं तरीही चालेल. ज्यांना लिहिता वाचता येतं त्यांनी यूट्यूबवरती एखादा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा PDF download करून घ्या आणि ती जरी वाचली तरीही चालेल, किंवा नित्यसेवेचं पुस्तक जरी आणलं तरीही अतिशय उत्तम. कारण नेहमीच आपल्याला माहिती आहे तारक मंत्राची मध्ये खूप आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. कोणती अशक्य ही शक्य करतील स्वामी. कोणती अशक्य गोष्ट सुद्धा ती शक्य करण्यासाठी तारक मंत्राचं पाणी जरी केलं, आपल्या सर्वांना माहिती आहे, तरीही ते खूप गुणकारी आहे. म्हणून आपल्याला तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर तो जो नारळ आहे तो तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला देवघराच्या समोरच ठेवायचा आहे. त्या नारळाला पुन्हा हात लावायचा नाही, स्पर्श करायचा नाही. नारळ तिथे ठेवायचा. त्याच्यानंतर उठायचं, आपले जे नित्यकर्म वगैरे आहेत ते आवरायचे, रात्री झोपून जायचं, नारळ देवघराच्या समोर ठेवायचं. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर देवपूजा करायची, धूप दीप अगरबत्ती त्या नारळाला ओवाळायची, जी तुमची इच्छा आहे ती बोलायची. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही तारक मंत्र बोलून झाल्याच्यानंतर राहिलं सांगायचं, तुमची जी इच्छा आहे, तुम्ही समजा तुमच्या भावासाठी करतात तर भावाचं नाव घ्यायचं की माझा हा हा भाऊ, ह्या माझ्या ह्या भावाचं 21 दिवसाच्या आत लग्न जमून द्या स्वामी आई, अशी तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची. समजा नातवासाठी करत असेल तर नातवासाठी बोला, नातीसाठी करत असेल नातीचं नाव घेऊन बोला, किंवा स्वतःसाठी जरी करत असेल तर स्वतःचं नाव घेऊन बोला की मला असा असा इच्छित वर वधू मिळू दे आणि म्हणजे 21 दिवसाच्या आत माझं लग्न होऊ दे. आणि नंतर ना तारक मंत्राचं पठण करा. हे झाल्याच्यानंतर सकाळी उठल्याच्या नंतरनं पुन्हा तुम्हाला धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे. पुन्हा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 101, 108 वेळा, तुम्हाला जितक्या वेळा शक्य आहे तितक्या वेळा तारक मंत्राचं पठण करा. तुमची इच्छा बोला. इच्छा बोलून झाल्यानंतर तो नारळ उचलायचा आहे आणि तुम्हाला जिथं तुमचा हात लागणार नाही, तो नारळ कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ठेवून द्यायचा आहे. अगदी तिजोरीत जरी ठेवून दिला तरीही चालेल, किंवा कबडवरती उंच ठेवून दिला तरीही चालेल, किंवा पोटमाळ्यावरती वगैरे ठेवून दिला तरीही चालेल, किंवा देवघराच्या अगदी शेजारी जरी ठेवला तरीही चालेल. एवढंच की विटाळ सूतक मासिक धर्म असताना आपला हात तिथे लागू नये एवढी काळजी फक्त घ्या. तर हे झालं. त्यानंतर ना ह्या नारळाच्या नंतर ना काय करायचं, तर ज्यावेळेस तुमचं पहा 21 दिवसात 1001% तुमचं लग्न जमणार आणि जमणारच आहे. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा, स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणारच आहे. खूप जणांना इफेक्ट झालेला आहे, अनुभव आलेला आहे. त्याच्यानंतरनं ज्यावेळेस तुमचं लग्न जमेल, लग्न जमल्याच्या नंतरनं लगेच तुम्ही जर मंदिरामध्ये, स्वामी आईच्या मंदिरामध्ये जायचं, तिथं जाऊन तुम्हाला हा जो नारळ आहे तो स्वामी आईच्या चरणाशी अर्पण करायचा आहे आणि स्वामी आईला धन्यवाद बोलायचा आहे की स्वामी आई सर्व काही तुमच्यामुळेच झालेलं आहे, इथून पुढचं सर्व असंच छान छान पार पडू द्या असं बोलायचं आहे. तारक मंत्राचं पठण करायचं आहे आणि तिथून आल्याच्या नंतरनं मग काय तुम्हाला आनंदी आनंदच आहे, त्याविषयी काय विषय नाही.
तर हा झाला सर्वात महत्त्वाचा प्रथम उपाय. त्यानंतर दुसरा उपाय सांगते पहा. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला जो हळकुंड आणि जी मी पोटली सांगितली का पिवळ्या रंगाचा कपडा, तर त्यामध्ये तुम्हाला ते हळकुंड ठेवायचं आहे. हळकुंड ठेवून ती पोटली किंवा तो कपडा तुमच्या हातावरती घ्यायचा, तो कपड्याची पोटली बांधायची, एक म्हणजे गाठ द्यायची कपड्याला आणि ती पोटली हातावरची घ्यायची किंवा जी पिशवी छोटीशी असेल तर त्या पिशवीमध्ये पिवळ्या रंगाचीच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये हळकुंड ठेवायचं, उजव्या हातावरती तुम्हाला ती पोटली घ्यायची आणि तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्राचा 1 वेळा, 11 वेळा, त्याचप्रमाणे 21 वेळा किंवा 51 वेळा तुम्ही पठण केलं तरी अतिशय उत्तम. असं पठण करायचं, तुमची इच्छा जी आहे ती बोलायची. मुलासाठी करत असेल तर मुलाचं नाव घेऊन इच्छा बोला, मुलीसाठी नाव घेऊन इच्छा बोला किंवा नातीसाठी म्हणजे कुणासाठीही जरी बोलत असेल त्यांचं फक्त नाव घेऊन इच्छा बोलायची आहे. इच्छा बोलून झाल्याच्यानंतर जर तुमचा मुलगा वगैरे जर जवळ असेल, नातू वगैरे जवळ असेल तर त्याला फक्त रोज त्याच्यासोबत ही वस्तू ठेवायला सांगायची, हे ठेवायला सांगायचं, त्याच्या पॉकेटमध्ये वगैरे ठेवायला सांगायचं. संध्याकाळी उशी खाली घ्यायला सांगायचं आणि पुन्हा सकाळचं काय करायचं, पुन्हा ते सोबतच ठेवायचं. फक्त 21 दिवस करून पहा, 1001% इफेक्ट जाणवणार. आता समजा तुमचा मुलगा मुलगी सोबत नाही आहे, मग काय करायचं ताई, ते बाहेर आहेत जॉबसाठी, काही नाही, त्यांना फोन करायचा, त्यांना सांगायचं बाळा असं असं कर, एक छोटीशी कपडा घे पिवळ्या रंगाचा किंवा एखादी पोटली घे, पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहज मिळून जाते, पिवळ्या रंगाचीच घ्यायची आहे. त्यामध्ये एक हळकुंडाचा तुकडा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मिळून जाईल. हळकुंडाचा तुकडा, हळद ज्यापासून तयार होते तो हळकुंडाचा तुकडा घे आणि ते घेऊन हातावरती ठेव आणि तारक मंत्राचं पठण कर. यूट्यूबला सहजरित्या मिळून जाईल तारक मंत्र, आपल्याला माहिती आहे. त्या तारक मंत्राचं पठण कर 1 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळा करून झाल्याच्या नंतर इच्छा बोल आणि ती जी पोटली आहे ती तुझ्या सोबत ठेव, हे सांगून द्यायचं आहे. मुलं करतात, कारण एवढं वय झाले म्हणल्यावर प्रत्येकाची इच्छा असते की आपलं लग्न जमावून आपल्याला इच्छित असा वर वधू मिळावं, म्हणून ती मुलं करतातच. हे करायचं आहे. हाही खूप प्रभावी उपाय आहे. आता ह्या हळकुंडाचं काय करायचं, ह्या हळकुंडाचंही तेच करायचं आहे तुम्हाला. ज्यावेळेस तुमचं लग्न जमेल किंवा लग्न होईल त्यानंतर तुम्ही हे निर्माल्यामध्ये म्हटलं तरी टाकून देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. आता त्या ही झाल्या ह्या खूप महत्त्वपूर्ण आणि खूप उपयोगी अशा सेवा आहेत. खूप जणांना अनुभव आलेले आहेत अशा सेवा आहेत. कोणीही कुणासाठीही करू शकतं अशी सेवा आहे. निश्चित करून बघा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा आणि कसं आहे, स्थळं पाहायला सुरुवात करत चला. नाहीतर तुम्ही म्हणाल आता मी उपाय केला आहे, स्वतःहूनच स्थळं माझ्यासाठी येतील, नाही. तर आपण जे स्थळं पाहण्याचा कार्यक्रम आहे तो चालूच ठेवायचा आहे, नातेवाईकांना सांगायचा आहे आणि त्या प्रोसेसमध्ये चालूच राहायचं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, जर आत्ताचा लग्नांचा म्हणजे दिवस चालू आहेत, आत्ताचे जे दिवस निघून गेले तर आपल्याला दिवाळीशिवाय पर्याय नाही. परत दिवाळीमध्ये पण सर्चिंग जर नाही केलं तर मग परत पुढच्या वर्षी उन्हाळ्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपल्याला आत्तापासून सुरुवात करायची, आत्तापासून छोटे मोठे उपाय करायचे, याने 1001% तुमचं लग्न जमणार, जमणार, जमणारच आणि तुम्हाला हवा तसाच जोडीदार तुम्हाला भेटणार आहे. अगदी साधी सोपी अशी सेवा आहे, कोणीही कुठेही कधीही करू शकता अशी सेवा आहे. असा काही नियम नाही की बाबा सकाळीच केली पाहिजे, संध्याकाळीच केली पाहिजे किंवा दिवसभरात कधी जरी केली ही सेवा तरीही चालेल. कोणीही कधीही करू शकतो, कोणत्याही ठिकाणी करू शकतो.
बहीण सासरी राहून भावासाठी करू शकते किंवा भाऊ बहीण शिकायला लांब आहे फॉरेनला वगैरे तरी इथून म्हणलं तरी करू शकता. अशी साधी सोपी सेवा आहे. निश्चित करा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा आणि करा. तुमच्या इच्छा 1001% पूर्ण होणार आहे. व्हिडिओ खूप छोटा आहे पण माहिती खूप मोठी आणि महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.